नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता क्लाउड किचनचे कामं सगळे त्यांना विचारूनच करणार का असं म्हणून आता त्यांची आई चिडू लागते. तेव्हा मात्र ईश्वरीची बहीण म्हणते, काय झालं आई, तुझा काय जीजूंवर राग आहे का? तू सतत आजकाल मला असं का सांगत आहे? तेव्हा मात्र आता ईश्वरीची आणि तिची आई मात्र शांत होते. काय उत्तर द्यावं हे मात्र तिच्या लक्षात येत नाही आणि ती विचार करू लागते. दुसरीकडे मात्र ईश्वरी रूममध्ये येताच तिला रूममध्ये बाळाचे फोटो आणि त्याच्या स्वागतासाठीची तयारी दिसते, परंतु ती मात्र सगळी खराब केलेली सुद्धा तिच्या लक्षात येते. त्यामुळे आता ती विचार करते की ही सगळी तयारी ताईंनी आणि आजींनीच केली असणार, परंतु नक्कीच सरांनी हे बघितलेलं असणार आणि त्यांनी रागामध्ये हे सगळं केलं असणार. आता मला पटकन हा रूम आवरायला हवा म्हणून ती आवरायला घेते. इतक्यातच अर्णव तिथे पोचतो आणि जोरातच दरवाजा लावतो. त्या आवाजाने मात्र ईश्वरी डचकते आणि आता घाबरलेल्या अवस्थेतच त्याच्याकडे बघते, परंतु अर्णवच्या डोळ्यात मात्र प्रचंड राग असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ईश्वरी मात्र अर्णवला नाश्ता देते, तेव्हा मात्र पुरीला हात लावताच त्याला चटका बसतो. तर आता पुरीमधली वाफ ईश्वरी काढते आणि सांगू लागते की पुरीतली वाफ आणि मनातला राग हा जर दाबून ठेवला ना दाबून ठेवला तर मात्र आपल्याला चटका बसतोच, त्यामुळे तो वेळीच बाहेर काढायला हवा. त्यानंतर आता रागातच अर्णव तिथून निघून जातो, परंतु ईश्वरी मात्र आता पुरी हातामध्ये घेऊन मनाशीच म्हणत असते की सर, भूतकाळात घडलेल्या गोष्टींचा नक्की काय आहे अर्थ हा मी नक्की लावणार आणि तुम्हाला सत्य सांगणारच, तुमचा विश्वास मी पुन्हा जिंकणार असं म्हणत आता ती आपल्या चेहऱ्यावर गोड हसू आणते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.